अभिनंदन.
धन्यवाद.
आणि ओतूरच्या सर्व बूथवर तुमची आघाडी आहे, बरोबर ना मामा? तर काय सांगाल दादा, हा विजय?
ओतूर म्हणजे म्हणण्यापेक्षा तालुक्याच्या सगळ्याच बूथवर आपले बऱ्यापैकी आघाडी आलेली आहे. सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि हे मुळात आमदारच सर्वसामान्य जनता झालेली आहे. शरद सोनवणे फक्त नाव आहे. मी गेले 20 वर्ष काम करतो या तालुक्यामध्ये. मागच्या वेळेचा माझा जो पराभव होता ना, तो जनतेच्या माध्यमातून तो फार जिव्हारी लागला. तो पराभव म्हणजे केलेली रणनीती, कूटनीती होती. मला सगळ्या बाजूने घेरलं आणि त्यावेळेला ही निवडणूक हातातून गेली. त्यामुळे 5 वर्ष हा तालुका खूप संघर्ष करत होता विकासाच्या नावाने आणि संपर्काच्या नावाने. जी लोक निवडून गेली मागच्या वेळेला घातपाताने, त्या लोकांनी पाठीमागं वळून कधीच जनतेकडे पाहिलं नाही, ना त्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसले, ना विकास कामं केली. त्यांनी फक्त खोटा आविर्भाव केला. त्याचं उत्तर आज या तालुक्याच्या जनतेने दिलेलं आहे. त्यामुळे माझी तमाम मायबाप जनता ही निश्चितपणे विजय झालेली आहे. मी जनतेचे आभार मानतो. हे विजयाचे श्रेय 100% माझ्या तमाम मायबाप आणि शेतकरी जनतेच्या डोक्यावर आहे.